भारतीय जनता पक्षाच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत संकल्पनेशी महिला वर्गाला जोडण्यासाठी नऊ जानेवारीपासून सुरू करण्यात आलेल्या नारी शक्ती वंदन अभियानाचा समारोप पश्चिम बंगाल येथील बारासातमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील करोडो महिला बचत गट, स्वयंसेवी संस्था आणि महिला वर्गाशी ऑनलाईन संवाद साधून केला. तर नवी मुंबई भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाने दिलेल्या सूचनेनुसार माजी खासदार संजीव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत वाशी मंडळाचे अध्यक्ष विजय वाळुंज यांच्या माध्यमातून सदर कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपणाचे आयोजन गुजरात भवन या ठिकाणी करण्यात आले होते. या प्रसंगी महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्षा माधुरी सुतार, स्थानिक माजी नगरसेविका अंजली वाळुंज, माजी नगरसेविका शशिकला पाटील, समाजसेवक विजय वाळुंज तसेच महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नरेंद्र मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये होतो आणि हे निश्चित आहे की आज पश्चिम बंगालमध्ये महिलांची जी परिस्थिती आहे, खास करून त्या भागामध्ये ज्या काही घटना घडल्या तर त्या सर्व नारी शक्तीला एक आत्मविश्वास देण्यासाठी स्वतः प्रधानमंत्री गेले. आणि आज नवी मुंबईमध्ये भारतीय जनता पक्ष नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आज नारी शक्ती वंदना कार्यक्रम आमचे वाशी विभागाच्या माध्यमातून वाळुंजी आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून आज करण्यात आला. आज या ठिकाणी जास्तीत जास्त महिलांनी आपली उपस्थिती दर्ज केली, त्यांनी स्वतः आले आणि स्वतः हा कार्यक्रम या स्क्रीनवर बघितला. आणि आनंदाची गोष्ट आहे की हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वच स्तरातील लोकांनी आपलं योगदान दिलं. आज आवश्यकता आहे नारी शक्तीला ताकद देण्याची. आज भारतातील अनेक असे राज्य आहेत की ज्या राज्यांमध्ये ज्या प्रमाणामध्ये महिलांना सक्षमीकरण व्हायला पाहिजे, त्यांना ताकद दिली पाहिजे, ती दिली जात नाही. आणि म्हणून स्वतः प्रधानमंत्री साहेबांनी हा पुढाकार घेतला आणि मला अभिमान वाटतो की आदरणीय प्रधानमंत्री साहेब प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःहून लक्ष घालतात. आज या यशस्वी अशा प्रधानमंत्री साहेबांना आम्ही धन्यवाद करतो की त्यांनी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज एकशे चाळीस कोटी जनतेतून करोडो आमच्या माता भगिनींना त्यांनी आज जोडलं आणि त्याचा निश्चितपणे सक्षम करण्याचा जो त्यांचा जो एकंदरीत अभिप्राय आहे किंवा त्यांचा प्रयत्न आहे तो यशस्वी होईल आणि भविष्यामध्ये महिला नारी शक्ती ही अजून मजबूत. निश्चितपणे माननीय प्रधानमंत्री साहेब, यशस्वी प्रधानमंत्री साहेब तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होण्यासाठी नारी शक्तीचा नेहमीच मोठं सहकार्य राहिलेलं आहे. मला असं वाटतंय की आज अबकी बार चारसो पार ही घोषणा जी आहे ती निश्चितपणे तंतोतंत त्या ठिकाणी तंतोतंत ती या ठिकाणी लागू होते. मोदी साहेबांनी जो आत्मविश्वास दाखवला, तीनशेच्या जास्त खासदार हे मागच्या वेळेस निवडून आले होते आणि यावेळेस चारशेपेक्षा जास्त खासदार येण्यासाठी नारी शक्ती ही ताकद देणार आहे. आणि म्हणून मातृवंदना, नारी शक्ती वंदना, नारीला वंदन करण्याचं या ठिकाणी भूमिका प्रधानमंत्री साहेबांनी ठेवली. ठाणे लोकसभा मतदारसंघ हा मोदी साहेबांच्या पाठीमागे भक्कम आहे आणि भविष्यात येणारा इथला पुढचा खासदार हा माननीय प्रधानमंत्री साहेबांना तिकडे प्रधानमंत्री जेव्हा पदाची शपथ घेणार त्याच्यानंतर पार्लमेंटच्या सभागृहामध्ये जेव्हा मतदान होईल तेव्हा ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार जे होतील ते मोदी साहेबांना मतदान करेल. खरं म्हणजे कीव करावीशी वाटते काँग्रेस पक्षाची. त्यांचं म्हणणं आहे की मोदीला परिवार नाही. खरं म्हणजे मोदी साहेबांनी आता दाखवलं की हे जे करोडो लोक ज्या देशातले एकशे चाळीस कोटी लोक आहेत हा माझा परिवार. त्यांनी असं सांगितलं नाही की अमुक माणूस माझा परिवार, तमुक माणूस. त्यांनी सांगितलं देशाची जनता, आणि खरोखर त्या प्रधानमंत्र्यांची ती जनता ही त्याचा परिवारच असते. त्यांनी ते मानलंच पाहिजे आणि मला वाटतं नुसतं मानलंच पाहिजे नाही तर प्रधानमंत्री साहेब हे करून दाखवतात. त्याच्यामुळे परिवाराचा हा प्रश्न उपस्थित राहत नाही. प्रधानमंत्री साहेबांनी आता घोषणा बदललेली आहे, या देशाचे सर्व नागरिक माझा परिवार, अशीच त्यांनी आता याच्या पुढची घोषणा आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की या देशाची जनता सुजाण आहे. विकास हा ध्येय लक्षात ठेवून भारताला दहाव्या आर्थिक सत्तेपासून त्यांनी पाचव्या महासत्तेवर आणले आणि पुढच्या पाच वर्षात पाचवी अर्थव्यवस्था ही तिसऱ्या अर्थव्यवस्थेवर आणल्याशिवाय मोदी साहेब राहणार नाहीत. आणि याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. मला विश्वास आहे की नवी मुंबईची जनता सुजाण आहे, समजूतदार आहे आणि भविष्याच्या पुढच्या वेध घेण्यासाठी त्यांना माननीय मोदी साहेबांना सर्व जनता पाठिंबा देईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, वाशी, नवी मुंबई.